तुम्ही पाठवलेल्या भाकरीमुळे आणि तुम्ही पाठवलेल्या चपात्याला जे तुम्ही प्रेमानं बनवल्या, तुमचं प्रेम त्या चपातीत भाकरीत उतरलं. तुमचे आशीर्वाद आमच्या जरांगे पाटलांना भाकरीच्या महाप्रसादाच्या, चपातीच्या महाप्रसादाच्या रूपाने मिळाले. तुमचं प्रेम, तुमचं स्नेह आणि तुमची माया आज फळाला आली आणि तुमच्या चपातीच्या घासा घासा गणिस आशीर्वाद मिळाला आणि त्या आशीर्वादाचं स्वरूप एवढं चांगलं झालं की आज 6 वाजता जरांगे पाटलांच्या सगळ्या मराठा आरक्षणाच्या मागण्या GR प्राप्त झाल्या. हे सगळं तुमच्या अन्नदानाचं पुण्य आहे. आमच्या आईचं एवढं पुण्य आहे. आमच्या आईनं लेकरं उपाशी राहू दिली नाही मुंबई. प्रत्येक घरामध्ये आमची आई राणी लक्ष्मीबाई झाली, अहिल्याबाई होळकर झाली, जिजाऊ आई साहेब झाली, जनाबाई झाली, बहिणाबाई झाली. आणि जशी जशी मदत करता येईल, आमच्या आईनं एकदा कमरेला पदर खस खवला की महाराज, जिथं देव देखील झुकतात तिथं सरकार देखील झुकलं आणि आमच्या आईच्या सहकार्याला यश मिळालं. हा विजय महाराज आज तुमचा आमचा. म्हणून एकदा माता माऊल्यांना मनापासून धन्यवाद देतो. यांना एकदा टाळ्या वाजवा गड्यानो बाहेर, भरपूर आवाज आला पाहिजे.